नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला तांदळाची आणि ओल्या नारळाची खीर बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा ह्याच चमच्याच्या मापानं मी तीन चमचे तांदूळ दोन तास झाले भिजत घातलेले आणि तांदूळ एकदम बारीक आहेत बघा असे. तुमच्याकडे जे असतील ते जरी घेतले तरी तुम्ही चालू शकताय. आणि जर जाड जरा जास्त मोठे जर असले का नाही तर मग काय करायचं माहिती आहे का, थोडंसं हलकंसं मी मिक्सरला फिरवून घ्यायचे, आबडधोबड करायचे म्हणजे, आणि मग जरी भिजत घातले तरी चालेल, नाहीतर असे जरी घेतले तरी पण चालेल. जे तुम्हाला आवडेल ते तुम्ही घेऊ शकता. ह्याच्यामध्ये बघा ही ओला नारळ घेतला होता, त्याचं काय केलेलं आहे माहिती आहे का, एकदम बारीक जे आपण आलं खिसतो ना त्या खिसणीनं मी असं खिसून घेतलेलं आहे. तुम्ही खाऊन जरी घेतलं तर चालेल, कारण ह्या खिसणीनं खिसलं का नाही एकदम बारीक होतं. किती बारीक आले बघा अशा पद्धतीमध्ये. आणि ही अर्धी वाटीपेक्षा थोडंसं जास्त आहे, तुम्ही अर्धी वाटी घेतली एवढ्या साहित्यासाठी तर चालू शकते. कढई बघा मी गरम करत ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आपण तूप टाकून घेऊया. दोन चमचे मी तूप टाकणार आहे, थोडंसं जास्त कमी जरी टाकलं तरी पण चालू शकते. तूप बघा आपलं गरम झालेलं आहे, वितळून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये बदाम आणि काजू टाकणार आहे. तुमच्याकडे जे असेल ते तुम्ही टाकू शकता, पिस्ता वगैरे जरी टाकलं तरी चालू शकते. आता ह्याला काय करायचं, हलकंसं आपण ह्याला फ्राय करून घेऊया. हलका गोल्डन कलर आला का नाही की खीर खिरीमध्ये ना छान लागतं. मस्त असा बघा कलर आलेला आहे. गॅस आहे मीडियम, एकदम बी काळे असे करायचे नाहीत. आता त्यात आपल्याला दूध टाकून घ्यायचं आहे. दूध काय केलं होतं माहिती आहे का, एका साईडला मी गरम करत ठेवलं होतं. हे बघा, अर्धा लिटरपेक्षा जास्त आहे. मिक्स करून घेऊया. दूध बघा मिक्स करून घेतलेलं आहे. गरम गरम मी दूध ओतलं होतं त्यामुळे दूध वर आलेलं आहे. त्याच्यामध्ये टाकायचे आपल्याला हे तांदूळ जे मी स्वच्छ धुवून घेतले होते, कारण ह्याला भिजत घातले होते ना, तर स्वच्छ धुवून पाणी नितळून घ्यायचं. दूध बघा लगेच उकळलं गेलेलं आहे, कारण की गरम गरम दूध मी ओतलं होतं ना. आणि जर तुम्ही गरम नाही दूध ओतलं तर मग उकळून द्यायचं आणि नंतर मग त्याच्यामध्ये आपण तांदूळ घालायचे. तर हे पहिले मी तांदूळ सगळे घालून घेते. तांदूळ बघा मी सगळे टाकून घेतलेले आहेत. आता हे साहित्य तुम्ही जर एक लिटरसाठी जर बनवलं का नाही तर मग तुम्ही थोडंसं जास्त घ्यायचं. आणि तांदूळ कसे दोन तास भिजत घातले होते ना, चांगले भिजले गेलेले आहेत ते. आणि हेच जरी तुम्ही थोडंसं मिक्सरला जरी फिरवून जरी टाकलं तरी चालेल. आता ह्याच्यामध्ये हा नारळाचा मी खीस टाकून घेणार आहे. एकदम कशी रबडीसारखी होते बरं का ही खीर, तुम्ही एकदा जरूर करून बघा. गॅस केलेला आहे मी मीडियम. ह्यामध्ये थोडंसुद्धा आपल्याला पाण्याचा वापर नाही करायचा. आणि हे चांगलं आता आपल्याला मीडियम गॅसवर शिजवून घेतलं तरी चालू शकते, नाही तर तुम्ही बारीक गॅसवर जरी शिजवून घेतलं तरी चालेल. कारण दूध जर गरम करत ठेवलं ना तर पटपट होतं, जास्त असा वेळ लागत नाही. तांदूळ भिजत घालून सुद्धा जरी असं टाकले ना तर लवकर होते खीर. बघा उकळलेलं आहे चांगलं. आता मी काय करणार आहे, मीडियम गॅसवरच शिजवून देणार आहे. बारीक गॅसवर बघा मी दहा मिनटं ठेवलं होतं.
आपले तांदूळ बघा कसे झालेले आहेत, मस्त असे शिजले गेलेले आहेत. ह्याला अजून शिजवायचे बरं का आपल्याला ह्याच्यामध्ये, आणि आपल्याला हे घट्ट करायचे. बघा एवढी आहे अशी पातळ, असे चांगले शिजले पाहिजेत. आणि शिजल्यानंतर मग तुम्हाला जर असे थोडेसे चमच्यानं वगैरे जरी हलवले का नाही तर एकदम बारीक होतात. मग त्यासाठी काय करायचं, दोन तास भिजत घालायचे चांगले. आता ह्याच्यामध्ये तुम्ही गोडीप्रमाणे साखर टाका. एकदम गॅस बारीक आहे, मोठ्या बर्नेलचं असल्यामुळे सांगते हे. अशी एकदम रबडीसारखी लागते हे खायला अशी. ह्याच्यामध्ये वेलची जायफळ पूड साखर टाकून मी थोडीशी बारीक करून घेतलेली आहे, मिक्स करून घेते. साखर आणि वेलची जायफळ पूड टाकल्यानंतर पण मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता ह्याला परत मी काय करणार आहे, बारीक गॅसवर दहा मिनटं ठेवणार आहे. बारीक गॅसवर बघा साखर टाकल्यानंतर मी दहा मिनटं ठेवलेलं आहे. एकदा मी हलवलेलं आहे, असं हलवायचं कारण जर कढई म्हणा टोप म्हणा जर खाली पातळ बुडाला असेल का नाही तर मग खाली वगैरे लागतं, तर लक्ष देऊन करायचं मग तसं. तर बघा मस्त असे बघा हे तांदूळ आपले शिजले गेलेले आहे. खीर बघा कशी रबडीसारखी झालेली आहे. आणि जेव्हा आपण ते ओला नारळ आपण खाऊन टाकतो का नाही, बारीक एकदम करून टाकतो ना, तर एकदम मस्त होते बघा ही खीर अशा पद्धतीची. ओल्या नारळाच्या तर मी पहिल्या पण रेसिपी अपलोड केलेल्या आहेत खिरीच्या, पण तुम्ही एकदा अशा पद्धतीत पण करून बघा, खूप चविष्ट अशी होते. आणि तुम्हाला जर अजून जर पातळ पाहिजे असेल का नाही तर मग थोडंसं दूध काय करायचं, गरम करून ह्याच्यात थोडंसं वतायचं. तर अशा पद्धतीत एकदम मस्त अशी लागते. एकदा झटपट करून बघा, कारण मी खूप रेसिपी तर सारख्या वेगवेगळ्या पद्धतीनं अपलोड करत असतील. जर तुम्हाला तांदूळ भिजत घालून जरी खीर करायची नसेल का नाही, तर शिजवलेला जर आपला भात असेल का नाही ताजा, तर निवदासाठी करत असेल तर ताजा बरं का, मग तो सुद्धा तुम्ही ह्याच्यामध्ये टाकू शकता. ह्याच्यामध्ये थोडेसे मी पिस पिस्त्याचे काप वगैरे पण टाकणार आहे. पण नारळ तुम्ही काय करा, बारीक जर तुमच्याकडं खिसणी असेल का नाही आलं खिसायची, ती खिसून टाकले तर एक तर चवदार असं होतं ना मस्त, त्यात अर्क चांगला उतरतो. तर बारीक गॅसवरच करा तुम्ही, खूप चविष्ट असं होतं. करून बघा एकदा झटपट अशी तुम्हाला रेसिपी दाखवलेली आहे. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.